सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा असून अनेक युद्धामध्ये सातारा जिल्ह्यातील सैनिकांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. काश्मीर येथील कुपवाड जिल्ह्यामध्ये दहशतवादी मुकाबला करताना 17 रोजी कर्नल संतोष महाडिक हे शहीद झाले. सातारा जिल्ह्याची शान असलेल्या शहीद संतोष महाडिक यांच्या स्मरणार्थ सातारा नगरपालिकेच्या वतीने शहीद कर्नल संतोष महाडिक असे भव्य शौर्य स्मारक उभारण्यात आलेले आहे. सातारा जिल्ह्यातील युवा पिढीने भविष्यातही कर्नल संतोष महाडिक यांच्या कार्याची आठवण ठेवत देशासाठी मोलाची कामगिरी करावी आणि सैन्य भरतीसाठी ही तत्पर राहावे यासाठी हे स्मारक उभारण्यात आलेले आहे. कर्नल संतोष महाडिक यांच्या 1994 सालच्या बॅचच्या मित्रसमूहाने खास करून त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी सातारा येथे विशेष अभिवादन केले. यावेळी लेफ्टनंट जनरल श्रीनज प्रताप सिंग आणि सातारा जिल्ह्यातील आजी माजी सर्व कर्नल, कॅप्टन, सेनादलातील प्रमुख अधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
सगळे संतोषचे क्लासमेट्स, 1994 बॅच, सैनिक स्कूल सातारा. योगायोगानं आमची सैनिक स्कूलची गोल्डन जुबली आहे आणि गोल्डन जुबलीच्या निमित्ताने मी असा विचार केला की बाबा आज संतोषला श्रद्धांजली व्हायची म्हणून आज आम्ही हा एक कार्यक्रम घडवून आणला आहे आमच्या सगळ्या मित्रांनी मिळून. संतोषची आई आहे, संतोषची मुलगी आहे आणि मी सगळे क्लासमेट्स तिच्या कार्यक्रमासाठी आलेलो. आर्मीमध्ये याला रीत लेईंग सेरेमनी म्हणतात. तर साताऱ्याला एवढं चांगलं मेमोरियल बनवलं आहे, संतोषच्या नावाने बनवलं आहे. त्याच्यामुळं आता त्याच्या ज्या भावना आहेत आमच्याकडून त्या जागी करण्यासाठी हा आज कार्यक्रम घडवून आणलेला आहे.
Mahadik, daughter of Shahid Colonel Santosh Mahadik. We are here today to sort of honor his work and whatever he did. I'm very grateful that everybody is really has so much love and affection for him and has been able to show it over here on this special day. And I'm very grateful everybody remembers him and is still going forward and honoring him, even like 8 years after the event has taken place, 8-9 years. So I just want to thank everyone for being here today.
आज एकदम सुंदर म्हणजे मेमोरियल आपल्याला इथं दिसतंय, ते त्याच्या मागं सरांचा खूप मोठा वाटा आहे. सरांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. साताऱ्यामध्ये हे जे मेमोरियल आणि पार्क झालेलं आहे एकदम सुंदर आहे आणि अशीच प्रेरणा सगळ्यांना मिळावी आणि मला वाटते असेच मेमोरियल आणि असेच पार्क सगळीकडे व्हावे. सर, हे कसं घडवून आणलं तुम्ही प्लीज सांगा.
येस, शहीद कर्नल संतोष महाडिक ज्यावेळेस शहीद झाले त्यावेळेस सातारा नगरपालिकेने एक ठराव केला होता की या जिल्ह्याचे आणि ह्या सुपुत्र आहेत, सातारा सैनिक स्कूलचे स्टुडंट्स आहेत आणि सायन्स कॉलेजचे स्टुडंट्स आहेत, त्यांच्या अशा मोठ्या सॅक्रिफाईसचं कुठेतरी युवकांना याची प्रेरणा मिळावी म्हणून स्मृती उद्यान असा म्हणून सातारा नगरपालिकेने ठराव केला होता. या श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले याच्या पाठिंब्यामुळे आम्ही हे घडवू शकलो आणि आज इथं हा कार्यक्रम होत आहे. याचबरोबर आपण सातारा जिल्ह्यातले जे शहीद झालेत आत्तापर्यंत जवळजवळ 264 लोक शहीद झाले, त्या सर्वांची आपण नावं कोरले. त्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की इथल्या सातारा जिल्ह्यातील युवक आणि युवतींना इथं प्रेरणा मिळावी, देशप्रेम त्यांच्यात जागृत व्हावं, हाच फक्त या पाठीमागे उद्देश आहे. आज जो इथं कार्यक्रम होतोय ते सातारा सैनिक स्कूलच्या संतोष महाडिक यांच्या क्लासमेटचं गोल्डन जुबली आहे आणि त्याचं औचित्य साधून आज कर्नल कोळे आणि त्यांच्या टीमने इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या बाबतीत सातारा नगरपालिकेचे चीफ ऑफिसर अभिजित बापट यांचं फार मोठं सहकार्य आहे. सातारा नगरपालिकेने केलेल्या सहकार्यामुळं, शंभूराजे यांनी केलेल्या सहकार्यामुळं, जिल्हाधिकारी यांनी केलेल्या सहकार्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या स्मारकाच्या उद्देशातून युवक युवत्यांना एवढेच आव्हान करतो की आपण सुद्धा डिफेन्स फोर्समध्ये जाण्याचा प्रयत्न करावा, त्यासाठी आपल्याला सर्व काही गायडन्स मिळेल. Thank you.